अजितदादाचं जाणं हे संपूर्ण महाराष्ट्रासह अनेक समाज घटकांना घेऊन देशभरातील अनेक राजकीय पक्षांना खरोखरच एक मोठा धक्का बसणार होता. आणि अजितदादाचं वागणं हे सगळ्याच्या मनाला हुरहुर लावून घेणारं असलं तरी फक्त बारामतीच्या डोळ्यातच पाणी आले नाही, तर विदर्भाच्या कान्याकोपऱ्यापासून तर कोकणाच्या किनारपट्टीपर्यंत अजितदादांच्या जाण्यानं प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी तरळलं. अजितदादाचं संपलेलं पर्व हे जणू प्रत्येक मानवाला एक धक्का देणारं होतं. आणि जी चांगली माणसं असतात ती खरोखरच देवाला आवडत असतात. आणि दादाचं जाणं, दादांचं अजित पर्व आणि त्यांचा हास्यमय विनोद आणि माणुसकीचं माणुसकीपण प्रत्येकाचं आपलेपण जपणारा अजित दादा हा आपल्यातून निघून गेला. आणि प्रशासन स्तरावर आणि सामाजिक बांधिलकी जोपासत अनेक जण बारामतीतील त्या अंत्यविधी यात्रेला उसळलेला तो जनसागर हा खरोखरच तो माणूस स्वतःसाठी नाही तर लोकांसाठी जगला. भल्या पहाटेपासून ते रात्री उशिरापर्यंत फक्त समाजकार्य करणाऱ्या दादांचा अपघातात झालेलं निधन आणि त्या अनुषंगाने दादांचं अचानक जाणं यासाठी मौन राहणं, मौन राहूनच खरी श्रद्धांजली देण्याचा मानस राज्याचे कामगार मंत्री, बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव विधानसभेचे आमदार ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर यांनी दिनांक पाच फेब्रुवारी रोजी त्यांचा होणारा वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि त्यांनी सांगितलं की त्या संदर्भामध्ये कुठलीही बॅनरबाजी, कुठलेही पोस्टर्स वा पेपरमधून जाहिराती देऊन मला दिलेल्या शुभेच्छा हा दादाचा अवमान होईल. दादांचं असलेलं नेतृत्व हे फक्त महाराष्ट्रासाठी नव्हे तर देशाच्या राजकारणात एक आगळा वेगळा द्रष्टा नेता, प्रॅक्टिकल असलेलं नेतृत्व दादांच्या माध्यमातून निघून गेलेलं आहे. आणि महायुतीच्या मित्र पक्षातील असलेले नेतृत्व राज्याचे अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या जाण्याने जी पोकळी निर्माण झाली आहे ती भरून निघणे फार कठीण आहे. जनमानसातला नेता गेला आहे.
ही वेळी माझा वाढदिवस साजरा न करणं, मौन राखणं हे दादांना खरी श्रद्धांजली. स्वर्गीय भाऊसाहेब पुंडकर यांच्या तालमीत तयार झालेले ॲडव्होकेट आकाशदादा पुंडकर यांनी गेल्या तीन वेळापासून या विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी हातात घेतल्यापासूनही स्वर्गीय भाऊसाहेब पुंडकर यांच्या बाळकडू आणि शिकवणीच्या आधारे त्यांच्या पश्चातही हा गड भाजपाकडे कायम राहणार की नाही अशी जरी लोकांची शंका कुशंका असली तरी आकाशदादा पुंडकर यांनी विकास कामांच्या माध्यमातून आणि जनसामान्यांच्या मनावर केलेलं अधिराज्य पाहता गेल्या तीन वर्षात तीन वेळा या मतदारसंघावर ते जनमताचा कौल घेऊन कायम आहे. आणि त्या आजचा दिनांक पाच फेब्रुवारीचा हा वाढदिवस साजरा करणं म्हणजे आपण या वाढदिवसापेक्षाही दादांचं जाणं हे पोकळीनं भरून निघणार आहे. तरी त्यांनी त्या पद्धतीचं आव्हान प्रसार माध्यमातून म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून केलं आहे. तरी वाढदिवस साजरा न करणं आणि मौन बाळगणं हीच खरी श्रद्धांजली ठरल्याचं त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना व्यक्त केलं. दादांचा झालेला अस्त आणि त्यांच्या आत्म्याची शांती लाभो ह्याच सदिच्छा, ह्या शोकसंधा, ह्या भावपूर्ण श्रद्धांजली संपूर्ण महाराष्ट्रातून विविध स्तरावर घेण्यात येत आहे. आणि खरोखरच आकाशदादा पुंडकर यांनी दिलेलं आव्हान हे मौन राहून खरी श्रद्धांजली देण्याचं आहे. त्यातून राज्यात नेत्यांबद्दल आणि मोठेपणाबद्दल असलेल्या संस्कृतीचं भान हे प्रत्येकाकडून पाळलं जातं हे समोर येत आहे. धन्यवाद.